जुन्नर तालुक्यातील येत्या पाच नोव्हेंबर रोजी सव्वीस ग्रामपंचायतच्या व पंधरा गावच्या पोटनिवडणुकीसाठी मतदान होणार आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवार, पॅनल प्रमुख व कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन करत आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. नारायणगावसह बेल्हे, वडगाव आनंद, कांदळी, धालेवाडी, बारव, गुंजाळवाडी, वैष्णवधाम, पारुंडे यासह सव्वीस ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी जुन्नर पंचायत समिती कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली. सहा नोव्हेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल लागणार असून आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पंचायत समिती कार्यालयात उमेदवार, त्यांचे पॅनल प्रमुख व त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. येथील उमेदवारी अर्ज भरताना काय परिस्थिती होती, नेमकी किती कार्यकर्ते होते, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, याविषयीचा थेट आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आता सर्व पुढं झालं तिथे, कारण काही लोकांना आपण फॉर्म भरून त्यावेळेस थांबू शकतो, परंतु एखाद्याला आपण इच्छुक केलं आता तो थांबू शकत नाही, त्याला अनेक अडचणी होतात. तरी सुद्धा तरी सुद्धा मी सांगतो, जर त्यांनी चांगला प्रस्ताव दिला तर नक्की आम्ही त्याचा विचार करू.
म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे तोपर्यंत जर काही असे समोर प्रस्ताव आला तर त्याला तुम्ही सकारात्मक बाजू जाणार का पुढे?
मी सांगितलं ना, शेवटी ग्रामपंचायत इलेक्शन आहे, सगळे शेवटी ग्रामस्थ आम्ही एकच आहे, आम्ही काही वेगळे नाही का आम्ही पाकिस्तानवाले ते नारायणगावचे किंवा ते नारायणगावचे आम्ही पाकिस्तान, असा काही विषय नाही आहे. शेवटी नारायणगाव ग्रामस्थ म्हणून आम्ही एक आहे. जर चांगला प्रस्ताव त्यांचा समोर आला तर नक्की आम्ही त्याचा विचार करू.
नाना, तुमचे बंधू असं म्हणाले की मी चाळीस वर्ष नानांबरोबर काम केलं, मात्र त्यांनी मला संधी दिली नाही.
अरे जर तुम्ही त्यांना प्रश्न विचारला, सोपान जरी आज तिकडे फिरत असला तो तो चाळीस वर्षाचा माझा मित्र आहे. मी आत्ताही जरी जाऊन त्याला हाक मारली तू माझ्या शेजारी येऊन होणार. किती कोणी त्याला काही प्रयत्न केला आणि किती उलट सगळं सांगण्याचा प्रयत्न केला तर शेवटी तो माझा आहे आणि तो माझ्या जवळच राहणार आणि तो शेवटी माझ्या संगतीच तुम्हाला शेवट दिसणार.
नाना, सुजित भाऊ असे म्हणाले की ज्येष्ठांना घेऊन तुमच्याबरोबर टाळी देण्याचा प्रयत्न झाला, परंतु समोरचे टाळी घ्यायला तयार नाहीये.
म्हणजे
म्हणजे त्यांनी बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न केले, ज्येष्ठांशी मध्यस्थी साधली तुमच्या.
तुम्ही तुमचेच उमेदवार लादत होतात असा त्यांचा आरोप आहे.
आता हे सगळे होणार ती तसे म्हणतील, मग ते कॉम्प्रोमाइज काय करत होते आमच्या संघ? जर आम्ही सगळे आमचे उमेदवार लादत होतो तर मग ते आमच्याबरोबर बसलेच नसते ना, चर्चाच झाल्या नसत्या. आम्हाला जे योग्य वाटत होतो योग्य प्रस्ताव आम्ही त्यांच्या पुढे ठेवला होता आणि त्यांनी त्याला मान्यता दिली होती.
भाऊ,
पण इथंच मी पाहिजे तिथंच मी पाहिजे या गोष्टींनी
समाज माध्यमांसमोर नारायणगावच्या सर्व नागरिकांना समजण्यासाठी प्रस्ताव नक्की कसा होता?
जो काय होता त्या नारायणगावच्या ग्रामस्थांना काय आहे, इलेक्शन ग्रामपंचायत आणि सगळे उमेदवार सदस्य आहेत, मी लोकांना संभ्रमात टाकणार नाही. आणि त्यांनी आम्हाला आठ ठेवली होती की आपली ही गुपित मिटिंग बाहेर कुणाला माहीत झाली नाही पाहिजे. ही चर्चा आपल्या उद्या होऊ किंवा नाही होऊ आपलं कॉन्फरन्स, पण ही चर्चा ही आपल्यातच राहणार. त्याप्रमाणे मी ती गोष्ट माध्यमांना सांगणार नाही, पण आम्ही एक चांगला प्रस्ताव त्याच्यापुढं ठेवला होता, नक्की त्यांनी तो स्वीकारायला पाहिजे.
तुम्ही मंदिरामध्ये.
सरपंच, तुम्ही पण फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल?
फॉर्म भरला याच्यासाठी की सगळ्याच लोकांचं म्हणणं होतं तुम्ही असावं त्या प्रक्रियेमध्ये, तुमच्याकडून पाच वर्षामध्ये जे जे नारायणगावकरांनी विश्वास टाकला, म्हणजे सगळ्या लोकांनी विश्वास टाकला, त्या प्रक्रियेत असावं यासाठी खरं तर. आणि जे आता आपण गतिमान जे प्रशासन दिलंय ते सातत्याने पुढे राहावं यासाठीच फक्त. आणि काय हरकत नाही ना की ते गाव म्हणून जे बघतोय आपण, मग त्यामध्ये पद प्रतिष्ठा किंवा संस्थेचा अध्यक्ष असलो किंवा खाली सदस्य म्हणून काम, शेवटी काम हे काम असतं आणि त्या माध्यमातून कोणत्याही ठिकाणी काम करायची आमची तयारी नेहमीच होती. इथून मागेही खरं तर जेव्हा पद नव्हतं तेव्हाही काम करत होतो, इथून पुढेही जेव्हा पद नसेल तेव्हाही काम असणार आणि आता पद आहे तर आताही काम करतोच आहे. तुम्ही पाहिले असेल पत्रकार परिषदेमध्ये अनेक आरोप आमच्यावर झाले असतील, तर आम्ही त्याला उत्तर दिलं नाही का? तर लोकांसमोर काम मांडले, लोकांसमोर काम केलंय, लोकांसमोर काम दाखवलं. बरं, फक्त काम घेऊन गेलोय का? मला वाटतं नाही. मला वाटतं कोरोनामध्ये आमची काही जी जबाबदारी सोडली तर त्याला बाकीचं काही कोणी येत नव्हतं, बाहेर पडत सुद्धा नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये मात्र आमची अख्खी टीम, म्हणजे ग्रामपंचायतच नाही तर बरोबर प्रतिष्ठानची सुद्धा टीम लोकांच्या सेवेमध्ये कार्यरत झाली. हे नारायणगावकरांनी पाहिले, फक्त विकास म्हणून नाही.
बाबूभाऊ विरोधक बाबूभाऊ विरोधक असे म्हणतात, दोन झाडं लावली आणि दोन बल लावले म्हणजे गावचा विकास होत नाही.
आम्ही तेच सांगतोय की दोन झाडां दोन बलावर विकासच होत नाही.
सर सर अहो सर, या गोष्टीवर आम्हाला तुम्ही किती उचकवण्याचा प्रयत्न केला किंवा किती सांगितलं, आम्ही विकास केलाय हे लोक आम्हाला पाच तारखेला सांगतील. जर आम्ही विकास नसता केला तर लोक काय आम्हाला नाकारतील ना, बरोबर आहे का नाही? पण आम्ही जे पाच वर्षात करून दाखवले, समोरच्यांनी सांगावं ना, त्यांनी सांगावं. पत्रकार म्हणून तुम्ही विचारता, आम्ही त्या तुम्हाला उत्तर देऊ. पण ज्यावेळेस ते आमच्यावर टीका करतील ना, त्यावेळेस आम्ही ते प्रत्यक्ष विकास काय केलाय हे आम्ही त्यांच्या पुढं दाखवून देऊ.
काही.